श्री स्वामी समर्थ. भांडण सर्वांशी होते, पण राग कायम मनाशी ठेवू नये. खरं तर मतभेद एकमेकांशी असू शकतात, असावेत, पण मनात कायम भेद ठेवू नयेत. एखाद्याशी वाद घालावा, पण वादावादी न करता क्षणात सुसंवाद साधावा. अहंकार हा सर्वांचा मूळ शत्रू आहे. तो विनाकारण बाळगत जगू नये. शेवटी मृत्यू हे शाश्वत सुंदर वास्तव्य आहे, त्याचे स्मरण असावे. भय नसावे. आपण जन्माला आलो हे गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेल्या दिवसाचा आनंद उपभोगण्यासाठी. याचे स्मरण कायम ठेवूया. आपण किती आनंदात आहोत त्याला खूप महत्त्व आहे. एक हृदय घेऊन जन्माला आलो आहोत, जाताना लाखो हृदयामध्ये जागा करून जाता आलं पाहिजे. क्षमा करा करा द्या आणि प्रेम घ्या.